नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण शेतामध्ये आलो होतो. शेतामध्ये आलो होतो. आपल्या शेतामध्ये आपल्या बागेला लावायचे हे असलं हे मक्षीकारी. मक्षीकारी म्हणजे काय असते, ते किडे ते येतात ना आपल्या फुलावर, त्याला ते आपल्याला बसवायचं ह्याला. आता म्हणजे याच्यात काय होतं, हे आता याला हे असं बसवायचं आणि ते बसवल्यानंतर हे झाडं लटकून टाकायचं असं. आता ही त्याची गोळी आहे, ही गोळी त्याची, हे त्याचा डब्बा, हे याच्यामध्ये फिटिंग करायचं आणि झाडं लटकायचं. आता बघू याला आता फिटिंग कशी कशी नाही, बघूया आता याला लावून टाकू आपण. आता हे जे काय आहे चिलट्या आले ह्याला, बारीक बारीक चिलट्या आले, ते म्हणजे फळं आहेत आपले सीताफळ येते, सीताफळाला ते डाग करायला लागले, म्हणजे काळा पडलं. काळा पडल्यानंतर ते जे हे आहे मार्केटला ते व्यवस्थित भाव घेत नाहीत, मग तो फेल झाल्यामुळे म्हणजे नंतर घेऊन जात नाहीत ते. त्याच्यामुळे आता आपल्याला हे लावायचं. ह्याच्याने काय होतं, किडे मच्छर माशा काही बी असेल तर ह्या गोळीच्या वासेने ते त्याच्यामध्ये जातं आणि नंतर मग ते त्याच्यामध्ये पडून डायरेक्ट मरून जातात. आता हे आपण ह्याला लावू आणि बघू आता त्याचा फरक पडतोय का नाही नंतर. चला आता बघू याला फिटिंग कशी काय ते बघू आधी. इथं हे आपण फोडलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये निघली ही गोळी बघा. या गोळीला तार ते आहे. आता ही तार ते जे आहे ही तार ती आपल्या ह्याच्यामधून लटकवायची त्याच्यामध्ये आणि ही तारीने काय करायचं नंतर नंतर या तारेने झाडाला लावून टाकायचं. आता हे आपण ह्याला डब्याला फिटिंग करून बघू याची कशी होती आणि कशी नाही. आता या डब्याला काय आहे हे बघा, इथं एक बारीक होल आहे, एकदम बारीक छोटंसं. या होलमधून ही तार बाहेर काढायची आणि याला असं ठेवायचं असं आणि खालून ते लावायचं. म्हणजे ते काय आहे त्याच्यामध्ये एकदा जर चिलटं गेले की बाहेर नाही निघले पाहिजे. त्यांनी काय होतं की चिलटं जे मध्ये जातात ते बाहेर निघत नाही. आता हे ह्याला लावून टाकू आपण, ह्याला लावू आणि बघू आता नेमकं कसं होतं आणि कसं नाही. तर हे बघा, ही तार लावली आपण आता याला. ही तार दिसत नाही तार, पण ही गोळी दिसत बघा. ही गोळी आणि ही तार हे दोन्ही पण लावली. आता ह्याला लावली आणि डबल खालून हे झाकण लावायचं बरं. हे झाकण लावल्यास एकदम पॅक होऊन जातं. हे झाकण ते लावू आपण आणि बघू आता मग परत झाकण लावल्यानंतर फिटिंग त्याची व्यवस्थित होती का नाही काय माहिती. ते दोन आहेत म्हणजे तो टोटल हे बघा, एक 20 रुपयाला हे एक आहे नुसतं एवढा डबा, हे ह्याचे वेगळे पैसे आणि या गोळीचे वेगळे पैसे. म्हणजे या गोळीचे 75 रुपये त्या गोळीचे, म्हणजे एक एक पॅकेट 100 रुपयाला जाते. आपण पहिले 30 लावले तर आता हे दोन लावायचे, या दोन गोळ्या उरल्या होत्या, म्हणजे दोन गोळ्या लावायच्या अजून, म्हणजे टोटल 32 होते टोटल. म्हणजे आता हे दोन लावू. आता हे बघू याची फिटिंग केल्यावर आता लावलं बघू आता याला काय होतं काय होत नाही. हे बघा, दोन्ही फिटिंग झालेले आहेत. आपण ह्याला काय करू आता, हे दोन्ही फिटिंग झाले व्यवस्थितपैकी. हे एक झाकण आहे ते एकदम पॅक बसतात, ते बसायला लवकर बसत नाही, भरपूर टाईम खातात. आणि आता हे आपण लावून टाकू बागाला, हे आपल्या आता हे बागाला लावून टाकू ओकेमध्ये.
या आता आपण आलो बागेमध्ये. बागेमध्ये बागाचा एवढा दाटला आहे की असं चालता येत नाही. अजून पण थोडंसं पाणी आहे. हे इथं एक लावून टाकू आपण. इथे एक आता एकदम मध्यभागी लावू, असं इथं इथं लावून टाकू हे झाडापाशी. हे बघा, हे इथं एक लावून टाकलं आहे आपण आता ह्याला. आता ह्याला इथं लावलं आहे आणि अजून एक जे आहे हे आता थोडंसं दुसऱ्या ओळीमध्ये लावू आणि नंतर बघू दुसऱ्या ओळीमध्ये कुठं जागा कुठं कुठं नाही. जवळजवळ लावायला जवळ जमत नाही, थोडंसं लांबच लावू आणि ते एकदम कडेला लावू. एखाद्या ऊसाच्या कडेला लावल्यास बरं राहील. ऊसाच्या कडेला लावू म्हणजे त्या गोड ह्यानी जास्त इकडे येतात ना, त्या हिशोबाने पण इकडे लावून टाकू आता. पण इकडे थोडंसं तुट आहे एखाद्या झाडाची ऊसाचं इकडं. हे दुसरं इथं लावलं आपण, थोडंसं आता वरती झालं ते. हे बघा, वरती लावलं आहे, एकदम ओकेमध्ये बसलं ते वरती एकदम. आता झालं आहे आपलं आज का काम तर हो गया. 30-32 लावलेत आपण. आता जुने जे लावले ते आपण एखादा चेक करून बघूया, नेमकं त्याचा रिझल्ट येतो आहे का नाही येतो त्याच्या हिशोबाने. आता बघू, आता जुनं कुठं लावलं ते चेक करूया आणि त्या हिशोबाने एखादा खाली घेऊन बघूया. खाली म्हणजे तेच तिथं चेक करू आपण, हा एखादा बसलाय का नाही अजून. एक फायनली सापडलं आपलं जुनं लावलेलं. हे बघा, हे जुनं लावलं होतं. त्याच्यामध्ये बघा किती किती किडे आले त्याच्यामध्ये आणि पाणी पण गेलं ते पावसात थोडंसं. थांब रे, हल नको जास्त. हे बघा, हे किती घाण झाली याच्यामध्ये. आणि ते गोळी अजून मला वाटते आहे, भरपूर गोळी तशीच आहे. आणि हे बघा किती घाण म्हणजे किडे जमले झाले तर, म्हणजे याचा रिझल्ट आहे म्हणा जवळपास चांगलापैकी. हे बघा किती किडे झाले त्याच्यामध्ये. हा सोडून देऊ आपण आता. हे लावलेलं इकडं म्हणजे, आणि हे असा रिझल्ट याचा ओकेमध्ये. हे आपला बाग.